खरं तर वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे देशातील बहुतांश भागातील लोक उष्माघाताच्या समस्यांना सामना करत आहेत. उष्णतेच्या लाटेमुळे लोकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे अनेक लोक उन्हापासून स्वतःचं संरक्षण करतात. या फोटोमध्ये एका महिलेनं जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी या महिलेचं कौतुक केलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कडाक्याच्या उन्हात मनाला आपुलकीचा गारवा देणारा एक हृदयस्पर्शी फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या फोटोत भर उन्हात तीन चाकी सायकल रिक्षामधून प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षाचालकाचे उन्हापासून संरक्षण रक्षण व्हावे म्हणून स्वतःची छत्री रिक्षा चालकाच्या डोक्यावर धरत त्याच्या उन्हापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला. शिवाय या महिलेलाही उन्हाचा त्रास होत आहे, पण रिक्षा चालकाला तो त्रास होऊ नये याची खबरदारी ती घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा फोटो उत्तर प्रदेशातील बुलंद शहराजवळील कलाम आम चौकातील आहे. तर ही महिला शिक्षक असल्याचं सांगण्यात येत आहे. सुखदायक चित्र रखरखत्या उन्हात रिक्षाचालकाची असहाय्यता या महिलेने सहन झाली नाही. महिलेने आपली छत्री रिक्षा चालकाच्या डोक्यावर धरली. बुलंद शहरामधील कला आम चौकातील हा फोटो आहे. महिला हिंदू आणि रिक्षाचालक मुस्लिम आहे. सोशल मीडियावर फोटो व्हायरल होताच नेटकरी या महिलेचं कौतुक करत आहेत. अनेकांनी हीच खरी माणुसकी असल्याचं म्हटलेलं आहे. तर कोणी स्वतः स्वतः उन्हाचा त्रास सहन करा, पण कोणाच्या तरी वाटेवरील सावली व्हा, अशा कमेंट केलेल्या आहेत.